गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंग कानीफ मच्छिंद्रद्या चौरंगी रेवानख भर्तहरी संज्ञा व्योमांबभूर्व नवनाथ सिद्धा. श्री Navnath Bhaktisar Adhyay बारावा. श्री गणेशाय नमः. जय जय आजी भगवंता पाळक नरहरीच्या सुता नरहरी रूपा कंदर्प पाता अवतार अनंत मिरविशी. तरी आता पुढे ग्रंथ बोलवी भरे बरवे रस भरीत. मागील अध्यायी मच्छिंद्रनाथ श्री राज्यात पै गेला. ज्वालामाळी तो परमस्नेहाचे नवाळी अंकी घेऊन त्या काळी जन्मकथा सांगितली आहे तुकी कथा श्रोती. पूर्वाध्यायी संपली होती, आता पुढे अवधानाप्रती श्रवणार्थ मिरवावी असं महाराजा द्विमूर्धुनी. सकळ जन्माची कथा सांगोनी उपरी बोले कामना मनी कोणती बाळा ती सांग येरू म्हणेजी महाराजा. कामना विरहित माझे मन आहे परितार्थ गुज सकळ जाणसी तू ताता या नरदेहाची झाली प्राप्ती. तरी सार्थक ओपी माझे हाती नाही तरी आले तैसे जाती ऐसे न करी महाराजा. जैसा उदक कुंभ साचार येथ तो जस जळ उसके जेथे तेथे परितयाचा विस्तार माहिते काही एक मिरवेना. तरी व्यर्थ जन्मुनी मरण की लोक का लोहकाराचे भाते करू की भाडायत ग्रंथी करचून व्यर्थ श्री न उशभाते. तरी आता ऐकता आता मिरवेल ऐशा पूर्ण वार्ता ती ही होना माझी सत्ता चिरंजीवित्व संपादी. लोक म्हणताती जालिंदर झाला परिमेला नाही ऐकिला ऐसे न करून या देहाला जगी मिरवी हे ताता. ऐसे ऐकून या ज्वलन मौळी तुडावोनी डोलनी मान म्हणे बाळाचे धन्य ज्ञान वयासमान नसे की. मग त्वरे हो द्वि त्वरे तो द्विमूर्ध्वनी जालिंदरासी स्कंदी वाहुनी अनुसयानंदन स्थानी त्वरे धावनी पोहोचला. तव त्या महाराज अग्निनंदनास अग्निसी पाहुनी झाला हर्ष. मग पुढे होनी हव्य वाहनास आलिंगिले सुप्रेमे. म्हणे महाराजा मम दैवता तेजपुंज जेवी सविता कवन कामना वेधुनी चित्ता येथे आलासी महाराजा. मग आळिशावरी ओघ ओघिला गंगोदकी चांग की क्षुदिता धेनू लागुनी माग पयप्पान करवितसे की तमाचे होता वेष्ट नरक दिवटा आला हो न की मृत्युसमयी पियुषबान पियुषची करवी आग्रहे. तेवी येथे झाले परी गंगा ओघिली आळशावरी मग वैसोनी निकट शेजारी वर्तमान पुसतसे. परी महाराजा द्विमूर्धन हा कोणाचा आहे नंदन एरी म्हणे पंचबाण शिवदेहीचा हा असे की शिवदेहीचा कामश्रेष्ठ म्या दाहिला हे बोलती स्पष्ट. मग परी जर रक्षिला जठिरा होता वरिष्ठ आजपर्यंत महाराजा. मग बोहद्रव्याच्या यज्ञकुंडात प्रकट केले या देहाते तस्मात महाराज तुमचा सूत तुची आता सांगोपी. तरी आदी अनुग्रह देवनी जगी मिरवी सनातपणी हा चिरंजीव असो शिवकामिनी मृत्यू कदा न पावेऊ. प्रथम दशकर रेत वाहिला मंग जठरी जावरी जन्मला तस्मात श्रेष्ठ उभय पक्षाला चिरंजीव असो हा. जैसा लाभल्या रास पियुष उपरी संजीवनी हास त्यास मग तो निर्भय यम सदनास यमापाशी मिरवेल की घृत शर्करेची पडता मिठी नको कोण म्हणेल या कडवटी या का चंद्रर्काची झाली भेटी उजेड काही दिसेना. तव शोकाम माझे जठर ऐक्य झाली या श्रेष्ठाकार त्यात नारायण नवसाचार अंतरिक्ष संचरला. याही उपरांती ऐको परी मौजी विराजल्या स्वामी करी मग ते महात्म्य कवना परी जगा माझी काय वर्णावे. आधी सुवर्ण सोळा दामी त्यावरी सुगले हेम करणे की जडित नवरत्न सुडाळ कोंदणी ते कोण लेऊ म्हणेना. की आधीच सुगंध मलयागार मृदमद मृगमद झाला असे त्यावर त्यावरी शृंगारुनी सुंदर कोण उठी घेईना. तस्मात ऐशा झाल्या गोष्टी वर्ध करी तव त्या तपोजेटी मग जालिंदरमयी पाठी कीर्ती सूर्य मिरवेल. परितो पावके रसाळ वचन वर्षते अमृत घन तेने चातक मन तुष्ट झाले शरीरी. मग म्हणे जी महाराजा पूर्वी नाताची काम तुझा परी द्वादश वर्ष विजय ध्वजा मजपाशी ठेवी हा अवश्य म्हणून जाळामोळी म्हणे रक्षणे आपणा जवळी परी मज देखता हस्तमोळी व्यर्थ करणी मिरवावया. मग तो सुपात्र त्रिनंदन अंगी घेत जालिंदर रत्न सकळ गळा ते सांगून विकल्पाते नुरितसे. पहा हो कृपेची सतत नावाळी वरदहस्त स्पर्शिता मोळी करणे ओपिता मंत्रावळी अज्ञान काजळी फिटलिसे. परिमंत्राक्षर अंबुदाकार पूर्ण संचरता कर्णपात्र मग मी मग ती मही पिके विचित्र ब्रह्मपणे मिरविली. मग ताताची तात अनुपम चरचरादी स्थावर जंगम एके रूपी सनातन ब्रह्मा प्राप्ती मिरविली. ऐसा झाले असा तंत्र विचार मग करुणी दत्तासी नमस्कार महाराजा तो वैश्वानर अदृश्यपणे मिरविला. मग दत्तात्रेय आणि जालिंदर जा विराजले पर्वती पर्वतगिरीधर मग प्रेमे अभ्यासी अभ्यासी चमत्कार दृश्यादृश्य कहतील. मग सवे घेऊन जालिंदरासी नित्यगमन करी महेसी स्नान करुणी भागीरथीसी विश्वेश्वरासी नमिताती. तेथुनी भोजन पांचाळेश्वरी भिक्षा मागुनी कोल्हापुरी निद्राजयाची माता पुरी माऊरगड म्हणविताती. असो ऐसे द्वादश वर्षात नाना अस्त्रासही घेत प्रवीण करी बाळा समर्थ विद्या भंडार भरवनिया. जालिंदरांचे दास्य पाहुन घडघडी आल्हाद पावे मन सकळ विद्येचे रत्न तया लागी भूषणाते. वातास्त्रादी जलदास्त्र अग्न्यास्त्र धूम्रास्त्र वाताकर्षण कामास्त्र पर्वतास्त्र नेमी दिले. वज्रास्त्र आणि वासव शक्ती नागास्त्र प्राणाहुती खगेंद्रास्त्र प्रतापशक्ती मोहनास्त्र सांगितले. निवारणास्त्र आदी संजीवनी रुद्रास्त्र आणि प्रलयाग्नी विरक्तास्त्र कामासनी मोहनास्त्र सांगितले. दानवास्त्र देवास्त्र पूर्णोत्तम काळास्त्र मिरिती यमादी दम स्तवनास्त्र गती उत्तम जिंकू शके ब्रह्मांड. कार्तिकास्त्र ब्रह्मास्त्र विभक्तास्त्र जारणास्त्र शापास्त्र आणि वर्णास्त्र शरास्त्र ही शिकविले पै. ऐसा द्वादश वर्षात सकळास्त्री प्रवीण केला नाथ आयुष्य भविष्य गमनार्थ सकळ विद्या निरूपल्या. रसायनाधिक मयागर वेदव्याकरणादी निपुणशास्त्र नाटके संगीतसार जे स्वर गंधर्वाते लाजवी.
ज्योतिष शायक शरसंधान कोकशास्त्री झाला प्रवीण कामुक दंड गुण ओढण शास्त्राधारे पै केला. जलतरणादी चातुर्य कविता वैदिकी रत्न लक्षण संहिता ब्रह्मज्ञानादी निपुण अर्था बोले तैसा चालतसे. ऐसी सकळ कळा कुसरी सद्विद्येचा पूर्ण भंडारी करुणी निका परीक्षे परी जगा माझी मिरविला. यावरी झाली या पूर्ण पुढे दैवता आराधन. मग ओपावया कारणे जालिंदरा उतरली. मग तोच दवनी वैश्वानर पुढे गेला तयार कुमार. प्रत्यक्ष होता जालिंदर सद्विद्येसी दाविले. पावनी विद्या अपार रत्न मान तुकावी द्विमूर्धून धन्य धन्य आत्रिनंदन वारंवार म्हणतसे. या भरताग्निसूत म्हणे महाराज ऐकमात पूर्णपणे जालिंदरनाथ सद्विद्येशी पै झाला. झाला परी एक वचन एक उरले आराधन दैवत करुणी द्यावे प्रसन्न वर लागी महाराजा. तरी सकळ देवतांसी नेऊनी भेटली जालिंदरासी बोल स्वीकारुणी पूर्णतयासी वैसवावे महाराजा. मग अवश्य म्हणून वैश्वानर स्कंदी वाईला जालिंदर भुवनत्रयी समग्र फिरुनी ओळखी दैवते. असोती स्थाने दैवते नामे सांगता वैखरी सुमध्यमे तरी दुवार कथा ग्रंथ महात्मे पडता आहे महाराजा. पूर्वी मच्छिंद्राचे कारणे निरोपिली स्थाने दैवते नामे नागपत्रेश्वत्थ धामी सूर्यकुंडे उपदेशिले. जे जे मच्छिंद्र केले संधान सकळ दैवते प्रसन्न ते ते दाविले ते मूर्धने वरा लागी उपितसे. बावन्न वीरादी जळ देवता पाताळ भुवनी स्वनाथा तितुक्यांसी करुणी प्राणीपता वरा लागी उपिलेसे. परिदैवते वरदे येऊन त्यासी सांगाती झाली पूर्ण तपासी तेने पाविले सकळ सिद्धीसी ऐसे सकळ बदले ती. रे कुणी द्विमूर्धन धा पाताळ झाला बद्रिकावन तेथे द्वादश वर्षे नेम करून तपा लागी वैसला. लोहकंटकी चरणांग चरणांगुष्ट वातग्रहणी आहार पुष्टमुखी रामनाम पाठ ब्रह्मी दृष्टी नेमिलेसे. तव ते आचाट तप पाहुन दैवते तुकविती झाली मान आपुलाले वाहनी आरोहन करणी आली तया ठाया. ब्रह्म विष्णू महेश्वर अनेक दैवते आली अपार तपशांती करणी साचार स्थानी गेली आपुपल्या. बद्रिकाश्रमी बद्रीनाथ तेने उभयंता सूता आपुल्या जवळी मित्री रात्र ठेवून या घेतलसे. ठेवले पर्या भविष्य कथन सांगता झाला पंचानन सत्यलोकाते ब्रह्मभुवन तेथे वर्तले विपरीत. म्हणाल ते कोणत्या रीती ब्रह्मतनया सरस्वती द्वादश वर्ष दिव्यमूर्ती रेखिले से शृंगारी. जेचे मुख पाहता भद्र रेखटला रेखला वाटे पूर्णचंद्र केशकुरळ आकाशमंद वेष्टित जाय वाटे पाहता की या परिपूर्ण आणि कळवती. शृंगार रेखिला हेममुक्ती तेन मुक्तन वाटे नक्षत्रावाती शृंगाराती मिरविले. अपार रत्नी आगळा स्कंदवेष्टित बहुरसाळा ती ही भुवनी रत्न कीडा नक्षत्रा सम मिरविली. कंचुकी वेष्टन दाट करणे त्यात कुंदुका कंदुका समान इंदुत्तरणे कूज कूच विराजती हृदयस्थानी चिरपत्राती मिरवी पै. हरिकटी ते कटाकृती जानुकंदरी कर्दळी स्तंभनी ती सरळ पोटऱ्या चरणा स्थिती गजगामिनी मिरविले. ऐसी तनया पाहता दृष्टी तो कामोदिला सहज पोटी मग विधी नोहे तो विधी परमेष्टी कुबुद्धी ते संचरला तो कामबळी उन्मत कुमारा कुमारी मागे लागत धावता धावता वीर्यपात झाला विधीचा ते दवा. वातचक्र सबळ नेट बुंद पावला मही पाट परिमहा हिमाद्रीचे वनी अचाट दिग्गज एक निजलासे निजला परी कर्णरंध्रात येऊन पडिले बिंदू रेट त्या रेतांची जीव व्यक्त प्रबुद्ध नारायण संचरला. परी त्यात लोटले बहुत दिन झाले चतुरावृत्ती युग प्रमाण द्विजा लागे मही मरण नाही मरण चिरंजीव असती ते. अष्टदिशी अष्टदिग्गज महादीप्त ते महाराज त्यातला एक होते पुंज निजला आहे महाराजा प्रबुद्ध नारायण विख्यात अवतार दीक्षा देह स्थित त्या दिग्गजांच्या कर्णविवरात सुशोभित आहे की बालधनु बालार्क किरणे हरिदेवावे निज नयनी तो जालिंदरे शिष्य करुणी महिलागी मिरवावया. कर्णोदय झाला त्याचा म्हणून कानिपा नाम त्याला ऐसे कोणी शिव वचनाला वैश्वानर बोलतसे म्हणे महाराजा फार बरवे आपण वदला ते तुके अपूर्व करी परिगजके विविधारावा मालागी दाखवा जैसी उदया आणली गोष्टी तेवी दाखवा प्रत्यक्ष दृष्टी सूर्य जयद्रथ पाठोपाठी मिरवावा महाराजा फार वर उत्तम झाले एकटे मही ममता नोले त्या ते पृष्ठी रक्षक भले निर्माण केले महाराजा. तरी आता कृपा करून दाखवावे गजस्थान अवश्य म्हणून येऊ मार त्रिवर्गादी चालले. त्रिवर्गाचे तेज अद्भुत दिशा व्यापनी शिरले गगनात जेवी चंद्र सूर्याचे तेजांत अग्निसंचरे तिसरा की एक एक विष्णू तिचा दिला कामळ तनू की चंद्राचळ द्रोणाचळ घनु मंद्राचळ तिसरा पै की एक शुक्र बृहस्पती त्यात करेचेश्वर मूर्ती की अमृत संजीवनी युक्ती तिसरा अमर मिरविला की एक परिसे एक चिंतामणी तिसरा निगतो प्रताप गाणी ऐसे त्रिवर्ग हिमाद्री सानी प्रवेश करते पैदाले तो पहिला हिमाद्री पर्वती तैस दिसे शेवटी दिग्गज मूर्ती महाविक्राळ स्थूळ वटशक्ती पर्वतासम देखिला देखदाची उमावर म्हणे आगज प्रताप तीव्र कदा नोहे मही स्थिर माजविला समर आपणासी तरी तयासी कैसी युक्ती करावी न राहे स्थिर त्वगती मग जालिंदर तीव्र युक्ती बोलता झाला शिवाते हे महाराज उमावर माझ्या मस्तकी वर्ध कर त्रिसुते ठेविला दोर त्याचा चमत्कार पाहता ब्रह्मांड मिरविल्या तीव्रपणी तेही हिसावेल शूलपाणी मग त्या जगजाची अपार करणे कोठवर उरे महाराजा प्रलयकाळ कृतांत शमे तो ही शांत वेल उत्तम उत्तमे ते दिग्गजा उत्तीव्रता प्रकाम कोठे असेल महाराजा वातगती चक्रराटी तेही कुंठित होईल जेठी मग मित्र संजन बहुकोटी स्थिर कैसा होईना तन्याय ब्रह्मांड जिंकिता पावे आगज कान स्थिरता तरी महाराज चमत्कार आता निज दृष्टी विलोकी या कक्ष माझी भस्मजोळी कर तर्जनी चिमुटोळी मोहनास्त्र तुना काळी जपता झाला महाराज मोहनास्त्र मागे पवित्र प्रेरता झाला स्पर्शास्त्र जंपनी अशुद्ध मंत्र भस्म चिमुटी सोटी ससे तव ते अस्त्र होता व्यक्त तीव्रपणी गज झाला शांत या परी माई चरण चतुर्थ सदृढ व्यक्त झाला तो मग मने शिवासी ताता सहित येथेची असावे स्वस्थ चित्त की करी पाशी जाऊन त्वरित कानी पाते आणि तो ऐसे एकदा वागुत्तर अवश्य म्हणे श्री शंकर मग ते देतो जालिंदर गजापाशी वाचला परिमोहनास्त्र प्रतापवंत सर्व अंगे गज झाला शांत निकट दावणी तयाचे त्वरित आदरक्ती बोलतसे. म्हणे बारे धीरपण कोणी नसे सर्व अंगे गज झाला शांत मग जाऊ म्हणे बारे धीरपण कोणी नसे तुझ समान तुझे करणे दिव्यरत्न महासिद्धीने निर्मिले. हाक मारणी बोले त्या ते म्हणे प्रबुद्ध नारायण समर्थ. गजकर्णी होनी व्यक्त अवतार दीक्षा मिरवीसी परी आता धडकरणी कर्ण सोडून बाहेरी तू ते नाम या देहा परी कर्ण कानिपा साजतसे. ब्रह्मवीर्य कर्ण उत्पत्ती म्हणून नाम तुझ प्रती तू तव कानिपा सर्वज्ञ मूर्ती दृश्यमान होई का. ऐसे कुणी जालिंदराचे वचन बोलता झाला विधी नंदन हे महाराजा गुणानिधान स्थिर सदा माहिती. मग त्वरे येऊनी कर्णद्वारी दृष्टी पाहे ब्रह्मचारी सहज करुणी उभयकारी नमस्कारी प्रेमाने. षोडश वर्षी वायमान ता बालपण दैदिप्यमान तयाचे बळे ते जे सकळ कानन ते या माझी तेजा माझी डवरले. मग जालिंदर देवनी हस्त खाली उतरला कर्णसूत स्कंदी वावनी प्रेमस्नेहवर्त वर शिवापाशी पातला. स्कंदी जा उतरुणी ठेवी महेशी म्हणे कानिपा सर्वज्ञ राशी नमस्कारी उमावरासी वीरवंता महाराजा. त्या ते नवनी जन का समवेत द्विमूर्जिनी आजी तात त्यात नमस्कार त्वरित श्रेयंत होई का. मग शिवासी करुणी नमस्कार उपरी नमिला वैश्वानर त्यावनी प्रीती अति थोर जालिंदर नमलासे. उपरी अत्यंत स्नेहभरती शिवे गावळोनी सप्रेम हस्ती आपले अंकी बाळमूर्ती कर्ण कानिपा वैसविला. परमप्रिय अति लालन घेतले बाळाचे चुंबन मग जालिंदरा बोले वचन बाळा देई अनुग्रह. तव अनुग्रह झाल्या पाठी मोडीला ज्ञान दशाराहटी सकळार्थ विजय पोटी कर्ण कानिपा मिरवेल. जैसा अवतार कोदय अंधकार पावे विलय ते सकळ जनांचे हे व्यवसाय तन्याय बाळा करावे. की द्रव्य सदा गृही भरती सकळ मग सकळ व्यवसाय तया सुसती तन्याय कृपामूर्ती बाळा लागी करावे. ऐसे कुणी आदिनाथ वचन सग जालिंदर तो तुका विमान मग तेची गडा भाकऱ्या मंडन संकल्पात आव्हानी तन मन धन काया वाचा त्याग केला दुर्गुणांचा ती संकल्प निसंकल्प तो संकल्प संकल्प साचा गुरु राजवंदिला. मग वरदास्त पासोनी मोळी करणे ओपिली मंत्रावळी तेने सगळा ज्ञान काजळी पिटवणी गेली तात्काळ. जैसा सजे लवितालो दीप त्रिवृतमाचा होय लोप तेवी मंत्रबीज माप अज्ञान कदर्पण निवटी का. व्यक्ताव्यक्त सकळ भास पूर्ण झाला विजयपणास मग चराचरी माझी आवास एके रूपे वर्तत असे. ब्रह्मदृष्टी संकलित गुण दृश्य गुरुमुखे करुण हे हरिरुद्र ब्रह्मरूप चैतन्य एक रूपे मिनले. असो ऐशी होता राहटी मग उठते झाले चतुर्थ जेठी पदी चालता मही पाठी भद्राक श्रमी पातले. मग सुवचने द्विमूर्धन युक्ती सांगे जालिंद्र कारण बाजे बारे जे का दत्तवचन कानी पाते समर्पी. ऐसे सांगुनी स्वयं युक्ती अदृश्य झाला दाहक मूर्ती वरी सादृश्यपणे उमापती षण्मास त्याती मिरविला. परे षण्मासा माझारी दत्तकृपेची विद्यालहरी साठवणी कानिपा अंतरी केला भंडारी विद्येचा सकळ स्त्री केला प्रवीण परिसंजीवनी अस्त्र दीप्यमान. आणि दुसरे वाताकर्षण जालिंदर जालिंदरे रक्षिले असे. म्हणे करावून रक्षण करे करुणी रक्षण सांगितले सकळ विद्येचे कारण. तरी तुकेचे रक्षा वयास संशय कोण जालिंदरा उदेला हो. तरी संशयाचे कारण गजकर्णी झाला जन्म तया स्थानीचा उत्तम गुण उभयंतांचा मिरवेल. दांभिक बुद्धी संस्कार पाहुनी या जालिंदर वाताकर्षण संजीवनी मंत्र अस्त्र भिन्न रक्षिले. परी सकळ अस्त्री झाला आणि पुन्हा मग बोलता झाला उमारमण अस्त्रदेवता करुणी प्रसन्न कानी पाती देई का. मग स्तवनास्त्र जपुनी त्वरित बोलाविले. मग बोलता झाला उमारमन अस्त्रदेवता करुणी प्रसन्न कानी पाहते देई का. मग स्तवनास्त्र जपुनी त्वरित बोलाविले सकळ दैवत इंद्र वरुण अश्विनी सहित महिलागी उतरले. दानव मानव प्रतापवंत अतळ वितळ पाताळी जे विख्यात नवनागकुळे वंशवंत तेही पातले ते ठाया. चंद्र सूर्य गंधर्व गणगंधर्व यक्ष किन्नर आले सर्व विष्णू सहित कामोद्भव महिलागे उतरले. खगेंद्रा सहित प्लवंगम येता झाला दा दाशरथी राम अवतार दक्ष विष्णू दशम दश अवतारी मिरविला. बावन्न विरजळ देवता शंकिनी डंकिनी कालिक्या सहिता अष्टभैरव गण पाताळनाथा गजानना मिरविला. ऐशा देवता वर्णू किती मृत्युलोकी पूर्ण विख्याती तेहतीस कोटी संख्या बोलती दृश्य झाले तुके ती तुकेही. असो ऐसा समुच्चय कारणे त्यासी जालिंदर करी नमन बुद्धांजली सर्वा जोडून बोलता झाला तक्षणी. म्हणे महाराजा कृपामूर्ती कानिफा मिरविला सद्विद्ये प्रती तैव योगदेवनी निगुती कार्यालागी वर्तावे. ऐसे पुनि तयाचे वचन देवते बोलती सकळ दान तो तुझा आम्ही वरद प्रदान सद्विद्येसी दिलेसे दिले परिकवनार्थी श्री श्री पावकाच्या मोहाप्रती आणि अग्निसुत तुम्हा प्रती विद्यानाथ झालासे. ऐसे उभयांच्या भिडे करून तुम्हासी दिले वर प्रदान पुढे परी पुढे आणि का कारण वर मिरवित नाही जी. तेथून पुढे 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 शिष्य सकळ अगणित मिनती ती तुक्यांसी सद्विद्ये प्रती वर किती उपावा हो. बरे म्हणाल का वाईट परिवरण उपू आम्ही स्पष्ट मानाल तैसे महाश्रेष्ठ दुःख देई आपुल्या. ऐसी म्हणून विमानी वैसते झाले तक्षणी ते जालिंदर दृष्टी पावनी परमचित्ती क्षोभला. म्हणे माझा अनादर करुणी जाता स्थानावर परी माझा चमत्कार दृष्टी पाहावा. मग करी गौळणी भस्मची मुठी वातास्त्र प्रेरिता झाला जेठी तेने करुणी नवा पोटी प्रकट झाले वातास्त्र. ते वातास्त्र अति तीव्र प्रकट होता वातचक्र ते सकळ विमाने ना भावर भ्रमण करती वाताने. ते पाहुण्या गंधर्वनाथ गुंडी गाणी गांडीव चढविता सिद्ध आदिदेव सर्व आदी समस्त सज्ज केले सायके. मग नागास्त्रे जल्पनिक्ती शरसमोडीती नाथांवरती ते पाहुनी जालिंदर जती निवारण करी सर्वांचे. पर्वतास्त्र गंधर्व प्रेरिती वज्रास्त्र प्रेरित अमरपती यक्ष अग्नि अस्त्रे सोडती जळदास्त्र वरुण तो धूम्रास्त्र अश्विनी देव नागास्त्र प्रेरिती सकळ दानव. ऐसी अस्त्रे बहुत गौरव बहुतांनी ती निर्मिली.
परिहरी आणि हर निजदृष्टी पाहती चमत्कार म्हणती पुढे कैसा विचार निजदृष्टी पाहू की. ऐशी अस्त्रे प्रेरिती बहुत ते पाहुनी जालिंदरनाथ मग सकळ अस्त्रावरी मोहनास्त्र योजिता झाला महाराजा. ते मोहनास्त्रांतरी प्रवेशुनी करी प्रताप बाहेरी जालिंदरा ते अवकोन करी नमुनी जात असे अस्त्र. ऐसे अस्त्र सकळ आले परी जालिंदरा नमुनी गेले मग परी पर्वतास्त्र युक्त केले निवटिले वातास्त्र ते. मग विमाने होनी स्वर्गी स्थिर समूळ आटले वातचक्र मग एकाएक बोलते उत्तर कैसा विचार करावा. जे जे अस्त्रे पर प्रेरितो आपण ती ते ते जात नमुन तरी आता शस्त्रे घेऊन महिलाचे उतरावे तीव्र शस्त्र घाते करून द्वंद्व मुखाते करावे आव्हान मग तयाचा घेऊन प्राण स्वर्गवासी करावा. तो ऐसे मानले सर्वांची ते विमाने उतरली महीवरती मग मुद्रल मृदल परश अंकुश शक्ती घेऊन या धावले. त्रिशूळ खग भाले तोमर परश मुदस पाटू गड्यार गदाचक्रीवरची यंत्र दारुकादी उभवले. गुप्ती भाले असे लता ऐशी शस्त्रे किती वर्णिता असंख्य रूपी प्राण हरती घेऊन या धावले. ते पावनी जालिंदरनाथ सोडता झाला कामिनास्त्र कामिनी अस्त्रावरती पवित्र कामनास्त्र प्रेरिले. कामिनी अस्त्र प्रकट होता गणित स्त्रिया तेज भरता उदय पावनी कामवार्ता दर्शविता रायासी. परी त्या स्त्रिया कैशा रम्ये उनशद्गुण ऐशा भ्रुकुटी सायक नेत्र कटाक्षा शर सोडती कामाचे. तया मागे कामास्त्र सर्वांहृदय रिगोनी पवित्र तेने लंपट होनी सर्वत्र प्रणयुद्ध उसळले. मग एक एकीच्या ध्यानी लागुनी करती नम्र विनवणी तव त्या पळती रानो राणी हेही धावती त्यामागे. परिबद्रिकाश्रमी बद्री तरू त्या ते वर्णिता नसे पारू की वाट दावी कंटा का पारू तया माझी रिघाल्या. तव त्या कामिनी कंटकवनी भद्रतरु ते जाते वेंदुनी देवही तैसे तरू कवळुनी वृक्षावरी वेंदती एक वृक्षावरी एक एकावरी तैसे एक एक वेदले दयावरी निकट जावनी विनंती करी वैश्य म्हणे वैश्य म्हणे म्हणूनी वैश्य होय म्हणूनी सकळ वृक्षा गेले वेंदून ते पावनी जालिंदर नंदन मग स्पर्शास्त्र मंत्र जपून भस्मची मुठी सोडतसे. स्पर्शास्त्र पकड होता सगळं कामिनीची झाली प्रेरता ते पावनी कामिनी तत्वता उड्या सोडती माहिती त्यांच्या मागे देव भले उड्या सोडती अति वैले परिस्पर्शास्त्र पदार्थ धरते तरू शाखे कवळूनी मग काली मावळी वरदे बहत मध्येची लोमनी देववृंद मुकुट बाहेर पाडिती महिते पडणी बद्ध कबरी मोकळी हे लावे. जैसे सगळे पक्षांचे घर तरुसी लोंबती दिसती अपार की दीन उदुनी शाखेवर वड काळी का झोंबती न्याय तरुवरती देव परा राटे जाऊ कुंबळे घेती ते पाहुनी उमापती रमापती हास्य करती गदगदा. म्हणती बरवी झाले मौज ऐसा मिळाला नाही भोजन मारिता सकळ ज्ञान काजे बरे जाणून या घेतले. मग स्त्रिया दळवटी काम करता झाल्या शेवटी सकळांची चिर फोडणी करपुटी नग्न शरीरी मिरविले. सकळ वस्त्रे जालिंदरापाशी स्त्रिया आणून करीती राशी मग जालिंदर कानी पाशी हळूच कोणे सांगत असे देव सकळ झाले नग्न त्याचे नेऊन सोनी तुझं वस्त्र मग तो कानिफा घेऊन वसन त्याचे ज्याचे त्यासी नेसवावे. नेसविता देव बोलत हो गुरुची करणे विपरीत विध्वंसले असे सामर्थ्य योगायोग्य दिसेना. ज्यांची ब्रह्मांड बरी कीर्ती ते तरू लागे कैसे लोंबते ऐसे म्हणून तया परती वसना लागे प्रधानी. म्हणे महाराजा गुरुसी चोरून तुम्ही परधने तो गुप्त वसन तरी हे ऐसे वर्तमान बोलू नका गुरु ते. वसन नेसल्या उपरी पायवंदी उभय करी बाळ ठेवणी पदावरी आणि जात पुढारा. मग कानिपाची नेत्र भक्ती पाहुनी तुष्टले देवचित्ती मग प्रसन्न होनी वरद असती वराव पिती कृपेने. मनी करुणे दृढ विचार विना दिदल्या वासनी कर वर सोडणार नाही जालिंदर कृतनिश्चय असे. ऐसा निश्चय करून चित्ती प्रसन्न चित्तेवर ओपिती जे जे अस्त्र तयाची शक्ती आम्ही मिळवू निश्चय. मग सकळे सकळी देवनीवर प्रधान कानिफा केला वर्धमान ते ऐकुनी पावक नंदन विभक्तास्त्र सोडितसे. विभक्तास्त्र होता प्राप्त सकळ देव झाले मुक्त सावरवनी वस्त्र भूषणा ते नाथांपाशी पातले. मग सर्वत्री करून नमस्कार म्हणती तव सुत दिदलावर सकळ श्री साक्षात्कार आम्ही मिळून जांगे. उपरे बोले जालिंदरनाथ पुढे कवे शाबरी कवित्व त्या ते साह्य तुम्ही समस्त कृपा करून असावे. मग अवश्य म्हणून वचन देती साह्य असं तव कविती ऐसे बोलता स्वस्थानी जाती विमानारूढ होऊन या. यावरी रमावर आणि उमावर कानिफा आणि जालिंदर बद्रिकाश्रमी होऊन स्थिर तीन रात्र राहिले तेथे. तेथील स्वाद धुंडी सुत पुढे सांगितले स्थित नर हरिवंशी नामे स्थित ऐसे बोले ऐसे मालू ऐसे वदताती. स्वस्तिक श्री भक्ती कथा सार संमक्त कौरक्षी काव्य किमय कर सदा परिचित भाविक चतुर. द्वादशमध्याय कोडा पुंडलीक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.